तदनंतर राजेंद्र भिकू शेळगे. नावं घेतल्यानंतर लवकर लवकर यायचं आहे. तसेच दिनेश आर धावरे, दिनेश आर धावरे. तसेच उमाशंकर बंदनू, हे खरं तर रक्तदाते आहेत, ज्यांनी खरं तर आज राष्ट्रभक्ती कशा प्रकारे असावी, सेवा कशा प्रकारे असावी, मंदिरात गेल्यानंतर भगवंताच्या चरणी आपण नतमस्तक होतो आणि आज या रक्तदानातून आपण समाजापुढे जणू काही नतमस्तक झालो. रवी पालसिंग बोहत, तसेच उमाशंकर बंधनू. पाहुण्यांना पुढील कार्यक्रमासाठी रवाना व्हायचं आहे, म्हणूनच या आपण रक्तदान केलेल्या बंधूंना हे प्रमाणपत्र दिलेले आहेत. उर्वरित प्रमाणपत्र आपल्याला आपले स्वयंसेवक देतील. राजेश कुमार वर्मा. प्रत्येक माणसाचं समाजाप्रती देणं असतं, कारण आपण समाजाची बांधिलकी जपली पाहिजे आणि त्या बांधिलकीतूनच आज विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनातून सर्व स्वयंसेवक या रक्तदान शिबिराला आपल्यासमोर मांडू शकले. तसेच सुरेंद्र विश्वनाथ वानखेडे. आपली भारतीय संस्कृती महान आहे आणि या भारतीय संस्कृतीच्या विचारधारेतूनच लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी खरं तर मार्गदर्शन केलं की बॅनर्सबाजी नको.